खालापूर तालुक्यातील तांबाटी येथील गोदरेज कंपनीत काम करणारा एक तरुण अचानक बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सुनील बुद्या लेंडे, वयवर्ष 27, राहणार घोटे, तालुका पेण, हा तरुण 15 फेब्रुवारी रोजी दुपारी 12:30 वाजता कंपनीतून कोणालाही न सांगता निघून गेला आणि त्यानंतर त्याचा कुठलाही थांग पत्ता लागलेला नाही. 11 दिवस उलटूनही तो घरी परत आलेला नाही. त्यामुळे फिर्यादी सुनीलचा मोठा भाऊ कमलाकर बुद्या लेंडे याने खालापूर पोलीस ठाण्यात सुनील बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली आहे. सुनीलच्या शोधासाठी पोलीस प्रयत्नशील असून सुनीलचा रंग निमगोरा असून उंची 170 सेंटीमीटर आहे. अंगाने मजबूत असलेल्या या तरुणाचे केस काळे आणि वाढलेले आहेत. तो शेवटच्या वेळी हिरव्या रंगाचे हाफ शर्ट, काळ्या रंगाची फुल पॅन्ट आणि जॅकेट परिधान करून होता. त्याच्यासोबत MH 06 CG 9434 या क्रमांकाची होंडा शाईन मोटरसायकल होती. खालापूर पोलीस ठाण्याचे तपास अधिकारी आणि त्यांची टीम सुनीलचा शोध घेत असून जर कोणाला सुनीलबाबत काही माहिती मिळाल्यास त्यांनी त्वरित खालापूर पोलीस ठाण्याशी किंवा तपासी अंमलदार RD उघडा यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा असे नागरिकांना पोलिसांकडून आवाहन करण्यात आले आहे. सुनील अचानक गायब होण्यामागील कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. कुटुंबियांचा अंदाज आहे की तो कुठल्या तरी अज्ञात संकटात सापडला असावा. मात्र त्याचे अपहरण झाले आहे की त्याने स्वतःहून घर सोडले याचा शोध घेणे पोलिसांसाठी मोठे आव्हान ठरत आहे. पोलीस या प्रकरणाचा सर्व बाजूंनी तपास करत असून त्याच्या व्यक्तिगत आणि व्यावसायिक आयुष्याचा सखोल शोध घेत आहेत. काही स्थानिक सूत्रांच्या माहितीनुसार सुनीलला कोणत्याही प्रकारचा धोका नव्हता, पण तो गेल्या काही दिवसांपासून मानसिक तणावात असल्याचे सांगितले जात आहे. सुनीलचे असे अचानक गायब होणे हे त्याच्या कुटुंबियांमध्ये चिंतेचे कारण बनले असून सुनीलबाबत कोणालाही काही माहिती मिळाल्यास त्यांनी तातडीने खालापूर पोलिसांना माहिती द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.